महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून जुन्या माणसांमध्ये असणाऱ्या रूढी परंपरा किंवा तेव्हाचे असणारे मांत्रिक, आत्ताचे भगत किंवा देवदेवतांना समोर ठेवून अघोरी विद्या शिकणे किंवा शिकवणे, त्याच्यानंतर विविध घरावरील असणाऱ्या भूत प्रेत बाधा ह्या उतरवणे किंवा घरावरची जी काय अवकाळा आलेली आहे किंवा घरावरती जे काय संकट आलेलं आहे हे दूर करण्यासाठी या तांत्रिक मांत्रिक किंवा काही मंत्रांचा जप करून महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून ही परिस्थिती आतापर्यंत चालूच आहे. परंतु ऐंशी टक्के लोक जरी विज्ञानावरती चालत जरी असतील तरी वीस टक्के लोकांचा अजूनही हा समज सुद्धा आहे. परंतु या गोष्टी नक्की खऱ्या असतात का, की या गोष्टींना कोण बळ देतंय किंवा ह्या गोष्टी त्यावेळेला खऱ्या झाल्या असतील का, हेच आपण आज बघणार आहोत. नमस्कार, मी समीर खंडागळे. तुम्ही जर का या चॅनलवरती जर का नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आज आपण असाच भूत बाधा किंवा घरावरील भूत प्रेत बाधा उतरवण्याचं त्यावेळेला जो कोणी माणूस काम करत असेल त्यांचं नाव होतं ते म्हणजे धावजी बुवा, अर्थात dhavji patil. धावजी बुवांचं महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आत्ता सुद्धा धावजी बुवांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक मानतात सुद्धा. धावजी बुवांचे चमत्कार, धावजी बुवांची विद्या, धावजी बुवांचे मंत्र आणि भूतबाधा किंवा घरावरील येणारं संकट हे दूर करण्यासाठी लोक त्यांच्याकडे जात सुद्धा होती. परंतु या धावजी बुवांचा नक्की इतिहास काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. मांढरदेवी काळूबाईला जाताना प्रत्येक जण धावजी बुवांच्या मंदिराची भेट घेऊन जातोच. धावजी बुवांना किंवा धावजी बुवांच्या मंदिराच्या तिथे एक कोंबडा ठेवून नक्कीच जातो. धावजी बुवांवरती असणारं प्रेम किंवा धावजी बुवा त्यावेळेला भूतबाधा, प्रेत किंवा मग घरावरती येणारी संकट, घरावरती येणारी भूतबाधा किंवा घरावरती होणारे विविध परिणाम हे उतरवण्याचं काम किंवा घरावर येणारी संकट उतरवण्याचं काम किंवा त्यांच्या काळ्या जादूने हे धावजी बुवा तेव्हा करायचे सुद्धा, असं सुद्धा म्हटलं जातं. धावजी पाटलांच्या मंदिरात अमावस्याला पूर्ण रात्रभर येथे पूजाविधी चालते. हे पूजा चालत असताना महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरच्या राज्यामधल्या आणि भारतातून कितीतरी मांत्रिक आणि भगत सुद्धा या ठिकाणी येतात. ही पूजाविधी चालत असताना समोर एक बावली ठेवली जाते, ज्याच्यावरती ही मंत्र फुकायचे आहेत किंवा ज्याच्यावरती ही बाधा करायची आहे, तेव्हा त्या बावलीला एकवीस टाचण्या टोचल्या जातात आणि एकवीस हजार वेळा ते मंत्र जो काही त्यांच्याकडे असेल तो म्हणतात सुद्धा. जर का मंत्र चुकला तर पुन्हा हा मंत्र म्हणावा लागतो अशी तिथली स्थिती सुद्धा आहे. कितीतरी लोकांनी असं सांगून सुद्धा ठेवलंय किंवा ही परंपरा किंवा जेव्हा धावजी पाटलांच्या मंदिरामध्ये ह्या अशा पूजाविधी व्हायच्या तिथपासून आतापर्यंत ही क्रिया चालू सुद्धा आहे. त्याच्यानंतर त्या बाहुलीवरती असा मंत्र आणि काही विधी केल्याच्या नंतर हळूहळू ही बाहुली खचून जाते किंवा मरून सुद्धा जाते असं सुद्धा म्हटलं जातं. धावजी पाटील यांचा जन्म अठराव्या शतकातला. पांडवजाई गावाच्या जवळ धावजी बुवांचा जन्म झाला. थोडं मोठं झाल्याच्या नंतर तंत्र मंत्र विद्यामध्ये त्यांचा रस वाढू लागला, त्यांचं मन तिकडेच वळालं. घरच्यांनी कंटाळून त्यांचं लग्न लावून दिलं, परंतु लग्न झाल्याच्या नंतर संसारामध्ये त्यांचं मन काही लागेना. असं सांगितलं जातं की त्याच्यानंतर ते बायकोला सोडून हे कलकत्त्याला गेले आणि कलकत्त्याला विद्याग्रहण सुद्धा केली. कलकत्त्याला जाऊन त्यांनी कालीमातेची पूजा केली. कालीमाता त्यांना प्रसन्न झाली आणि ही कालीमाता प्रसन्न झाल्याच्या नंतर त्यांनी तिथं अघोरी विद्या किंवा नवीन मंत्र जप करत स्वतःमध्ये कालीमाता बसली आहे असं सुद्धा त्यांना वाटत होतं. कारण कालीमातेचा आदेश आणि अघोरी विद्या आपण इथे घडवून आणू शकतो असं सुद्धा त्यांना वाटायला लागलं. परंतु हे सगळं घडण्यासाठी किंवा हे सगळं होण्यासाठी तिथे कलकत्त्यामध्ये त्यांना चौदा पंधरा वर्ष गेली. त्याच्यानंतर ते पुन्हा गावात आले. गावात आल्याच्या नंतर स्वतःची बायको त्यांना बघून तिरस्कार करायला लागली. त्याच्यानंतर गाववाले सुद्धा त्यांना टोमणे द्यायला लागले. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा स्वतःपासून दूर राहण्याचं ठरवलं. परंतु किती दिवस दूर राहणार, एक दिवशी त्यांच्या अघोरी विद्येचा किंवा मंत्रांचा तंत्रांचा वापर त्यांनी करायचं ठरवलं. गावातल्या एका माणसाला बैलगाडी सकट हवेत उचलून नेलं आणि हे त्यांच्या अघोरी विद्येने घडलं सुद्धा. परंतु हे काही लोकांनी पाहिल्याच्या नंतर त्यांनी गावामध्ये बोंबाबोंब सुरू केली. धावजीबुवांना गावातले सगळेच घाबरू लागले. घरातली स्वतःची बायको सुद्धा घाबरू लागली. लोकांची सेवा करण्यामध्ये त्यांचं मन गुंतलं गेलं. लोकांची सेवा करण्यामध्ये ते पूर्ण वेळ राहू लागले. भूतांचा कर्दनकाळ किंवा भूतबाधेचा कर्दनकाळ म्हणून त्यांची नवीन ओळख तयार झाली. लोक त्यांना मानू सुद्धा लागले. एके दिवशी भक्तांना बोलवून त्यांनी सांगितलं की मला जिवंतपणी समाधी घ्यायची. भक्तांनी विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की ही काली मातेचीच इच्छा आहे, त्याच्यामुळे मला जिवंत समाधी ही घ्यावीच लागेल.
अमावस्येच्या एक दिवस अगोदर सगळं पूर्ण सुरळीत तयार झालं किंवा धावजीबुवांनी ही समाधी घेण्याचं ठरवलं आणि पूर्ण नियोजन करून अमावस्येच्या एक दिवस अगोदर त्यांनी समाधी सुद्धा घेतली. काळ्या जादूचा शक्तिपीठ म्हणून त्यांचं मंदिर सुद्धा येथे महाराष्ट्रामध्ये या मंदिराची ओळख सुद्धा होते. धावजीबुवांच्या नावाने अघोरी विद्येला येथे खतपाणी घातलं सुद्धा जातं किंवा लोक घालतात सुद्धा. परंतु आता अशा प्रकारच्या विज्ञानाच्या युगामध्ये हे प्रकार चालतात का? किंवा अघोरी विद्या किंवा आत्ता जे काही साधू महाराष्ट्रामध्ये किंवा विविध राज्यांमध्ये फिरतात ते इतर एवढे मोठे जे साधू आहेत ते धावजीबुवांपेक्षा मोठे आहेत का? किंवा धावजीबुवां इतकी त्यांच्याकडे विद्या आहे का? कारण धावजीबुवांचे चमत्कार आणि धावजीबुवांची अघोरी विद्या, तंत्र मंत्र हे तिथल्या काही लोकांनीच नव्हे तर पंचक्रोशीतल्या लोकांनी त्यांची जादू सुद्धा बघितलेली आहे. त्याच्यामुळे आत्ता काही लोक या अघोरी विद्येवरती विश्वास ठेवतात तर काही लोक ठेवत सुद्धा नाहीत. परंतु त्यावेळेला ह्या अशा झालेल्या घटना आणि आत्ताचं विज्ञान युग याच्याबरोबर नक्की या गोष्टींची काही बॉन्डिंग जुळू शकते का? तुम्ही नक्कीच आम्हाला तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून सांगा.